सकाळच्या घाई गडबडीत ना रस्सा भाजी बनवायची म्हटलं की त्याची पूर्वतयारी करण्यामध्येच आपला बराचसा वेळ निघून जातो. आज मी तुम्हाला अशा पद्धतीचं वाटण बनवून दाखवते जे की आठ दिवस तरी चांगलं आरामशीर टिकतं आणि कामाच्या घाई गडबडीमध्ये पटकन आपण रस्सा भाजी बनवू शकतो. नमस्कार, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर वाटण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचाभरच तेल घालायचे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे फक्त मी दोन माणसांपुरतंच वाटण मी बनवून दाखवते. तर साधारण मोठे दोन कांदे मी चिरून घेतले होते. बऱ्याच लेडीज अशा असतात की त्यांना घरचं सगळं आवरून म्हणजे स्वयंपाक वगैरे आवरून ऑफिसला जावं लागतं आणि त्यांच्यासाठी ना आजची रेसिपी खरंच खूप उपयुक्त ठरणार आहे. हे वाटण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर आठ दहा दिवस तरी चांगलं आरामशीर टिकतं आणि जेव्हा कधी आपणाला रस्सा भाजी वगैरे बनवायची असेल तेव्हा ते तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेतला आणि त्यानंतर मोठे दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ पटकन भाजले जातात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे अगोदर कांदा भाजून घ्यायचा आणि त्यानंतरच तीळ घालायचे. कांदा आणि तीळ व्यवस्थित चांगलं भाजून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. कांदा भाजून थोडंसं तेल उरलेलं आहे, याच तेलामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचे. खोबऱ्याचे असे पातळ काप केले होते. खोबरं भाजायला काही फारसा वेळ नाही लागत, पटकन भाजलं जातं. जरासा लालसर कलर येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आणि ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच तेलाच्या कढईमध्ये साधारण एक छोटी वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेत आणि ते सुद्धा भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजत आले की त्यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचे आणि त्यानंतर एक चमचाभर धने घालायचे. आता सध्या मी धने वापरलेले नाही आहेत, कारण बऱ्याचदा भाज्या बनवताना मी धनेपूड वापरते, त्यामुळे इथे मी धने वापरलेले नाहीत. तुम्ही जर धनेपूड वापरत असाल तर तुम्ही सुद्धा धने वापरू नका आणि धनेपूड वापरत नसाल तर इथे शेंगदाणे भाजताना एक चमचाभर धने घाला. त्यानंतर पहा आलं आणि लसूण घालायचं आहे.
आलं लसूण जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, कारण काय होतं बऱ्याचदा भाज्या बनवताना आपण आलं लसूण पेस्ट वापरतो. मग इथे जर तुम्हाला आलं लसूण पेस्ट वापरायची असेल भाजी बनवताना तर आलं स्किप करा. तर सगळ्यात अगोदर वाटण बनवताना पहिल्यांदा मी सुकं खोबरं वाटून घेते, म्हणजे ते व्यवस्थित बारीक वाटलं जाईल. आणि सगळं जर मिक्स करून एकदम वाटून घेतलं तर खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे सगळ्यात अगोदर सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि कांदा घालायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे भाजीला म्हणजे स्वाद पण छान येतो आणि एक दाटसरपणा येतो, त्यामुळे कच्ची कोथिंबीर घालायला विसरायचं नाही. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे, जिरे, आलं आणि लसूण हे सगळं आता एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना जर तुम्हाला आवश्यकता भासली तर अगदी थोडंसं एक चमचाभरच पाणी घालायचं, जास्ती पाण्याचा वापर नाही करायचा. पाणी जर जास्त वापरलं तर मसाला जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे अगदी कमीत कमी पाणी वापरून हे वाटण बनवून ठेवायचे. आता ठेवताना हे हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये घालून ठेवायचं, म्हणजे आठ ते दहा दिवस चांगलं आरामशीर टिकतं. आणि जेव्हा कधी तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल, मग ती कोणत्याही प्रकारची रस्सा भाजी असू द्यात किंवा नॉनव्हेज असू द्यात, त्यामध्ये हा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. एक चमचाभर धनेपूड घालायची आणि आपलं घरगुती जे तिखट असतं, घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट, कोणतंही तिखट तुम्ही वापरू शकता. एकदम मस्त चमचमीत भाजी तयार होते.